नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
साठी साथ द्या. वैभव पाटील. खानापूर आटपाडी विसापूर सर्कल विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री वैभव सदाशिवराव पाटील यांच्या प्रचारार्थ गाव निंबवडे, गळवेवाडी, आवळाई, पळसखेल, लिंगिवरे निहाय दौऱ्यादरम्यान हनुमंतराव देशमुख, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब गटाचे राजू शेठ जानकर, नारायण खर्जे, प्रदेश राष्ट्रवादी जीवन मोरे, सुरेश बुधावले, बाबा पिंजारे यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुरेश बुधावले, माजी डेप्युटी यांनी आपला उमेदवार हा सक्षम कर्तव्य संपन्न आहे, त्यामुळे आपण शरदचंद्र पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी वैभवदादा पाटलांना साथ देऊन विजयी करूया. तर वैभवदादा म्हणाले, माझी उमेदवारी लोकहितासाठी, उद्योगधंदे उभारण्यासाठी आहे. शेतकरी, कष्टकरी लोकांचे जीवनमान उंचवण्यासाठी आहे. साखर कारखाना, सूतगिरण, दूध संघांची स्थापना करून रोजगार निर्मिती व आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आपल्या परिसराचा कायापालट करण्यासाठी शैक्षणिक संकुल बालेवाडी येथे येत्या जून पासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या नावाचे या परिसरात सुरू करत आहोत. तर शेतकऱ्यांच्या ऊस शेतीसाठी आळसंदच्या विराज कारखान्यासारखे दुसरे युनिट या परिसरात उभारून शेतकऱ्यांचा उद्योग दर अचूक वजन देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबरीने आटपाडीसाठी MIDC साठी प्रयत्न करून जास्तीत जास्त उद्योगधंदे या परिसरात आणून युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून आपला भाग सुजलाम सुफलाम करायचा आहे. परिवर्तन नक्कीच घडेल. नेता कुठलाही असू द्या, सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर आहे. आपण दिलेल्या प्रत्येक मतांची किंमत मी ठेवीन, असे आवर्जून सांगितले. यावेळी नारायण खर्जे यांनी येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचेच सरकार येणार आहे, यामुळे आटपाडीकर वैभवदादांना खांद्यावरती नक्कीच घेतील. तालुक्याच्या अस्मितेचा मुद्दा निर्माण करून काही जण लोकांची दिशाभूल करत आहेत, परंतु लोक कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाहीत. गेले 10 वर्ष सत्तेत नसतानाही वैभवदादांनी लोकमानसात आपली छाप पाडली आहे. त्याच जोरावर आटपाडीची जनता वैभवदादांना आमदार करेल याची खात्री आम्हाला आहे. तर हनुमंतराव देशमुख यांनी आटपाडी तालुक्यातील खासगी सावकारकी व 2 नंबरचे धंदे वाल्यांची दहशत मोडून काढण्यासाठी वैभवदादांना साथ द्या. वैभवदादा निश्चितच आमदार झाले आहेत, त्यामुळे आपले बहुमूल्य मत वाया जाऊ देऊ नका. वैभवदादांना मत द्या. IndiaNews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.